हाय गाईज, तर तुम्ही सर्व कशा आहात? बरे आहात का? तर आमचे चाललंय वड पौर्णिमेची तयारी आणि हे बघा, आम्ही रांगोळी काढतोय. तर हे बघा, आमचे भरपूर पब्लिक आहे, त्यांचे चालले रांगोळीची तयारी. <laughs> आणि हे बघा, हे आता इथं आम्ही काढले आणि हे आमचं वडाचं झाड आहे.
Orange, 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 orange मला पाहिजे होतं. Orange, orange, orange colour, orange colour.
तर हे बघा, तर आमची इथं रांगोळी चालली आणि इथं झाड आहे.
मला मम्मा ही वापरून दे.
बरं बरं, तुम्ही तिकडं बाजूला काढा. दीदी उठ बरं तू तिथून.
मी सगळ्या दोन याच्यात. आता फक्त हिवा.
नाही त्याच्या तिथं जा, त्या तुळशीच्या झाडाजवळ काढा तिथं.
इथं नाही, इथं.
धर, त्या झाडाजवळ काढायची, मग चांगलं वाटतं. जा जा दीदी तू पण. लगेच संपवून टाकायची नाही, थोडी थोडी हे करायची. हा का?
नाही, इथं जादू निघाली इथं. आता मी केला हा थोडं.
पोरं काही करून देत नाही, लय घाई घाई करतात मग. त्याच्यामुळं आता कशी बी असं पटापट काढून टाकते.
मला तर नावाने संपवून टाकलं. आणि ज्यूस आणि ज्यूस थांब, तुला जिनत हॅलो.
तर आमची रांगोळी झाली नाही अजून पूर्ण, कलर भरायचे. मला येत नाही रांगोळी काढता, पण मग फुलं ठेवलेत काढून मी. कशी झाली नक्की सांगा कमेंटमध्ये.
आधी
पोरांनी काढले नाही म्हणून काढले
पाहिजे.
काय? सांडू नको इथं.
हा हा हा.
दीदी बास झालं. अय सगळीकडे काढू नका रांगोळी. आधीच पोरांनी खराब करून टाकले, त्याच्यामुळे आता काही हेच नाही, पण हवेचं उडून पण चालले ते. आणि आम्ही ऍक्च्युली कधीच काढत नाही रांगोळी. दीदी बास बास बास.
आता नव्हतं दीदी बा आधी जाता नव्हतं आधी जाता नव्हतं ना.
आता नता बाबा, आता नता बाबा. आम्हा माहिती फायनल दादू आणि दूधची आता आता दादू.
तर आमची रांगोळी काढून झालेली आणि ही बघा आम्ही काढलेली रांगोळी. तर चांगली नाही आली
त्याचा हात दिंगण होईल.
पण काढली. आणि हे बघा पोरांचं काम, पोरांनी बघा कशी काढली रांगोळी. ही बघा,
ना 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 ना.
ही बघा इथं. तर आमची रांगोळी कशी नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगा कशी. आणि करतोय आता आम्ही.